वर्धा शहरातील यशवंत उधान मध्ये तरुण मुलं मुली व मद्यप्राशन करणाऱ्यांची धुडगूस. दिनांक अकरा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी वर्धा शहरातील यशवंत कॉलनी येथे एक सुंदर बगीचा तेथील ज्येष्ठ नागरिक व लोकांकरिता तयार करण्यात आला. काही दिवसांपासून त्या बगीच्यामध्ये तरुण मुलं व प्रेमी युगल अश्लील प्रकार करताना नागरिकांच्या निदर्शनास आले. त्यांना हटकले असता ते त्या नागरिकांना उलट अर्वाच्य शिवीगाळ करतात व ते एवढ्यावरच न थांबता तिथे दारू गांजाचे सेवनही करतात. त्यांना वेळेचे भान पण राहत नाही. सकाळपासून तर मध्यरात्री उशिरापर्यंत असंच सुरू राहतं. म्हणून तेथील नागरिकांनी माजी नगरसेवक सतीश वैद्य यांना कळवले असता त्यांनी विलंब न करता त्या परिसरात दाखल झाले. तेव्हा पण त्यांना हा घृणास्पद प्रकार लक्षात आला व तेथील उपस्थित लोकांशी चर्चा केली व त्यांनी म्हटलं की लगेच पोलीस प्रशासनास कळवा. लगेच सतीश वैद्य यांनी पोलीस निरीक्षक यांना विनंती केली व लगेच पोलीस उपनिरीक्षक श्रीमती गारगोटे मॅडम आपल्या ताफ्यासह दाखल झाल्या व तेथील लोकांना आश्वासन दिले की आजपासून या परिसरात पोलां पोलिसांची रोज गस्त राहील व या परिसरातील लोकांनी या अशा टवाळखोर मुलं-मुली तसेच दारू गांजाचे सेवन करणाऱ्या लोकांवर ठोस कारवाई करावी अशी मागणी माजी नगरसेवक सतीश वैद्य व नागरिकांनी रेटून धरली. तेव्हा पोलीस विभागातर्फे त्यांच्यावर कार्यवाही होणार म्हणजे होणारच असे ठोस आश्वासन देण्यात आले व नंतर नागरिकांनी पोलीस विभाग व सतीश वैद्य यांचे आभार मानले. सिटी इंडिया न्यूजसाठी वर्धा जिल्हा प्रतिनिधी अतुल रायलकर.